आज कोल्हापूरमध्ये कराडमधील काही पर्यटक महालक्ष्मी मंदिराला आलते आणि महालक्ष्मी मंदिर करून ते डोंगराला जाणार होते आणि राजेश मोटर काळा नाक्याच्या परिसरामध्ये एका मोटरसायकलवाल्यानं त्यांना गाडी आडवी मारून त्यांच्या तिची बाचाबाच झाली आणि त्यांना सांगितलं की मी पोलिसांना बोलवून घेतो आणि आपले साथीदार म्हणजे आपले साथीदार कासा बोलवून हा म्हणजे पर्यटक आहे याला बेदम मारहाण केली, याच्या डोक्यामध्ये इजा झाली, रक्तबंबाळ झालं. म्हणजे कोल्हापूरला हे पर्यटक म्हणाले कोल्हापूरला आम्ही यायचं का नाही, हे अशी जर गुन्हे असेल, ज्यांनी कोणी गुन्हा केलाय आणि ज्यांनी कोणी कृत्य केलंय हे निंदनीय आहे आणि यांना जबर शिक्षा मिळाली पाहिजे, अन्यथा पुढील आंदोलन आमचं तीव्र स्वरूपाचं असेल.
मी कराडवरून कोल्हापूरमध्ये देवदर्शनासाठी आलेलो असताना, अंबिकाचं दर्शन घ्यायचं म्हणून आम्ही आलेलो असताना कावळा नाका सिग्नल बसी काही दोन युवक, एका युवकाने आमच्या गाडीला डॅश देऊन सिग्नल त्यांनीच तोडला, आमच्या गाडीला डॅश दिली, आडवी गाडी मारली, पोलिसांना बोलवतो म्हणाला. आम्ही थांबलो आणि अचानक पोलीस न येता चार त्याचे मित्र आले आणि आमच्या तीन महिला आणि आमचा ड्रायव्हर अचानक मारहाण केली. आमच्या ड्रायव्हरला रक्तबंबाळ केलं. बायका सांगत होत्या आम्ही देवाला आलोय, मारहाण करू नका, तरी तो म्हणाला देवाला जायचं असं नाही तर कुठं बी असं तुम्हाला धावतोच, असं करून आमच्या लोकांना मारहाण केली.
महिलांच्या बरोबर काय?
महिलांच्या
हात उचलला, शिव्या द्यायला लागला, शिव्या द्यायला लागला.
हा जर असा प्रकार घडत असेल तर आम्ही पर्यटकांनी कोल्हापूरमध्ये यावं का नाही हे कोल्हापूरकरांनी आम्हाला सांगावं.